नवीन वर्ष सुरू झालंय, मात्र आता नव्या वर्षामध्ये अनेक आर्थिक नियम सुद्धा बदलणार आहेत. त्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावरही होऊ शकतो. आजपासून ज्या UPI आयडीवर एक वर्षापासून कोणताच व्यवहार झालेला नाही ती खाती बंद होणार आहेत. तसंच आता UPI द्वारे आजपासून शेअर खरेदीही शक्य होणार आहे. मात्र ही सुविधा सुरुवातीला ठराविक ग्राहकांनाच मिळेल. सिम खरेदीसाठीच्या नियमांमध्ये सुद्धा बदल केले आहेत. तसंच अनेक मोठ्या कारच्या किमतींमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. काय बदल होत आहेत नव्या वर्षात बघा. UPI आयडीवर एक वर्षापासून कोणताही व्यवहार झाला नसेल ती खाती बंद केली जातील. UPI द्वारे आता शेअर खरेदी सुद्धा शक्य आहे, पण सुरुवातीला ठराविक ग्राहकांनाच ही सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. सिम खरेदीसाठी डिजिटल केवायसी अनिवार्य करण्यात आलंय. आजपासून हे नवे बदल होत आहेत. एकतीस डिसेंबरपर्यंत इन्कम टॅक्स रिटर्न फायलिंग न केलेल्यांना, म्हणजेच कालपर्यंत ज्यांनी इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला नाही त्यांना दंड असेल. देशातील अनेक मोठ्या कारच्या किमतींमध्ये सुद्धा आजपासून वाढ होती.